हा खाना बना रे अक्का. <laughs> ये ना ताई उद्या. हो हो येईन. बरके दीदी. हा बारके दीदी. बोल प तू आता फोन आला होता मम्मीचा. बोल होत मेहंदी लावलाय ना आज सगळे खाऊ पिऊ घालायला तुला. <laughs> खरंय खरंय पण तू तुझीच चान्स आहे बाय आता. चान्स तुझीच आहे आता. <laughs> चान्स पत्तूची चान्स. चांगली गोष्ट आहे पत्तो. कर एन्जॉय आता खाणं पिणं सगळं त्यांच्या हातून करून घे आता.
ताई उद्या नाही येत लाईव्ह मी. बर बर चालतंय पत्तू. तू एन्जॉय कर बाई तुझं साखरपुडाचं. नाही आली तर पण चालतंय. भेटेल मी तुला बरोबर ताई लाईव्हला. बर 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 चालतंय चालतंय चालतंय. हो गो ताई. मग एन्जॉय कर, बिंदास एन्जॉय कर. हे टाइम पुढं भेटत नाही दुसऱ्यांचं बघून ना, तेव्हा आपल्याला सगळं आठवण येत आहे आपलं. ताई मला पेढे दे ग. देते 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 ग, पेढे देते देते ना. मुलगी झाली की मुलगा? मुलगा मुलगा झालाय. मुलगा झालाय पतू.